नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. आज दिनांक 15 मे 2025. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 457 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4170 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4241 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 7317 क्विंटल, कमीत कमी 4000 रुपये क्विंटल, सर्वतंत्र 4250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त 4391 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे लातूर जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. लातूर जिल्ह्यातील.